भर पावसात उग्र रास्ता रोको, साळाव–तळेखार महामार्गाच्या दुर्दशेविरोधात नागरिकांचा जनआक्रोश उसळला. सहा महिन्यांपासून उखडून ठेवलेल्या तेरा किलोमीटर रस्त्यामुळे नागरिकांचा संताप उसळला. एमआयडीसी आणि कंत्राटदाराच्या ढिसाळ व बेजबाबदार कारभाराला नागरिकांचा जाहीर चपराक देत आज अलिबाग येथे प्रचंड पावसात उग्र रास्ता रोको पेटला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली व उपजिल्हाप्रमुख प्रशांत मिसाळ, जिल्हा परिषद सदस्य राजश्री मिसाळ, मुरुड तालुका प्रमुख नौशाद दळवी, युवासेना तालुका प्रमुख किशोर कांजारे, चणेरा विभाग प्रमुख मनोज तांडेल, चोरडे सरपंच तृप्ती घाग, साळाव सरपंच वैभव कांबळे, मिठेखार सरपंच अशोक वाघमारे, नागाव सरपंच नंदकुमार मयेकर, विशाल तांबडे, रमेश गायकर, सनी ठाकूर, शिवसैनिक व स्थानिक ग्रामस्थ यांच्या सहकार्याने तब्बल दोनशे ते अडीचशे नागरिकांनी भर रस्त्यात बसून तीव्र आंदोलन छेडले. खड्डे, चिखल, अपघात व प्रवाशांचे हाल यामुळे संतप्त नागरिकांचा आक्रोश अक्षरशः ओसंडून वाहत होता. प्रचंड पावसाची पर्वा न करता घोषणाबाजी, आक्रमक जाहीर इशारे आणि उग्र घोषणांनी परिसर दणाणून गेला. ढिगाळ कारभार करणाऱ्या एमआयडीसी आणि कंत्राटदाराला यापुढे नागरिक माफ करणार नाहीत. मागण्या मान्य न झाल्यास याहूनही भव्य आणि आक्रमक मोर्चा उभारला जाईल, अशी जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांनी गर्जना केली. आंदोलनादरम्यान नागरिकांचे निवेदन एमआयडीसीचे मुख्य अधिकारी एम के सिंग यांना देण्यात आले. नागरिकांनी गणेशोत्सवाआधी सर्व खड्डे भरून रस्ता वाहतुकीसाठी खुला करावा, डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी संपूर्ण महामार्गाचे कॉन्क्रीटचे काम पूर्ण करावे, कामादरम्यान अभियंता उपस्थित असावा, प्रतिबिंबक सूचना फलक लावावेत अशा ठोस मागण्या केल्या. यावर सिंग यांनी गणेश आगमनापूर्वी अर्थात तेवीस ऑगस्टपर्यंत काम पूर्ण करण्यात येईल अशी हमी दिली. तरीही नागरिकांनी स्पष्ट इशारा दिला की हा रास्ता रोको फक्त इशारा आहे, पुढचा मोर्चा आणखी आक्रमक आणि व्यापक असेल. नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत झालेला आहे. प्रशासनाने अजूनही डोळेझाक केली तर रस्त्यावरील संतापाचा ज्वालामुखी फुटेल आणि शासन व कंत्राटदार दोघेही थेट जबाबदार असतील.